नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी केंद्र सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी घेतला आहे. काय निर्णय घेतला काय नाही, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. स्क्रीनवर बघू शकता, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. केंद्र सरकारने घेतला महत्त्वपूर्ण निर्णय. स्क्रीनवर जसं की तुम्ही बघू शकता, रब्बी हंगाम केंद्राचा निर्णय, जिल्ह्यात नाफेडमार्फत कांदा खरेदी सुरुवात. लोकसभा निवडणुकीत कांद्याच्या सत्ताधाऱ्यांना वांदा केला आहे. कांदा प्रश्नावरून दिंडोरी, नाशिकसह राज्यातील 11 जागावर भाजपचा दारुण पराभव झाला. लोकसभेतील या पराभवानंतर खडबडून जागे झालेल्या सत्ताधाऱ्यांनी रब्बी हंगामांतर्गत नाफेडच्या माध्यमातून जिल्ह्यात कांदा खरेदी सुरू केली आहे. जिल्ह्यात संस्थेच्या 36 केंद्रामार्फत कांदा खरेदी केली जाणार आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत कांद्याचा मुद्दा चांगलाच गाजला. केंद्र सरकारने गेल्या वर्षी लागू केलेल्या निर्यात बंदीचा परिणाम निवडणुकीत निकालावर पाहायला मिळाला. कांद्याचे आगार असलेले दिंडोरी लोकसभा मतदारसंघात शेतकऱ्यांनी EVMमधून माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या विरोधात कौल दिला. कांदा प्रश्नावरून पवारांचा हा पराभव अवघ्या देशभरात चर्चेत विषय ठरला. त्याचप्रमाणे राज्यातील नाशिक, नगर, शिर्डी, धुळे, शिरूर, Solapur, बारामती, मावळ, धाराशिव, बीड या जागावर भाजपच्या उमेदवारांनी शेतकऱ्यांनी घरचा रस्ता दाखवला आहे. 5 लाख मेट्रिक टन खरेदी केंद्र सरकार नाफेड आणि NCF यांच्यामार्फत यंदा 5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करणार. शासन कांदा खरेदीमध्ये 1000 कोटी रुपयाच्या आसपास गुंतवणूक करेल अशी घोषणा एप्रिल महिन्यात NCCF व नाफेडच्या अधिकाऱ्यांनी नाशिकमध्ये केली होती. दरम्यान नाफेडच्या संकेतस्थळावरून रविवारी 9 तारखेला कांद्याला 21,050 या ठिकाणी रुपये मेट्रिक टन दर देण्यात आला असल्याचं नमूद केलं आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी हा महत्त्वाचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत पोहोचवा. 265 कोटीचे नुकसान. केंद्र सरकारने गतवर्षी 7 डिसेंबरला कांद्यावर निर्यातबंदी लागू केली. मार्च महिन्यात निर्यातबंदीला मुदतवाढ दिली. दिनांक 4 मे रोजी निर्यातबंदी उठवली, पण या 4 महिन्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे 265 कोटी रुपयाचे नुकसान झाले. राज्यातील मतदान पार पडताच केंद्र सरकारने गुजरातचा पांढरा तसेच बंगळुरूचा गुलाबी कांदा निर्यातीला परवानगी दिली. मात्र राज्यातील शेतकऱ्यांनी EVMमधून पहिलेच त्यांचा संताप व्यक्त केला होता. त्यामुळे या ठिकाणी 4 जूनला निकालानंतर राज्यातील 11 जागावर कांद्यावर भाजप दारुण पराभव झाला. त्यामुळे या ठिकाणी वस्तुस्थिती आहे, अशी ही परिस्थिती आहे. या निर्णय शेतकऱ्यांसाठी कांदा खरेदी संदर्भातील आहे. नाफेडच्या माध्यमातून कांदा खरेदीला सुरुवात, त्या संदर्भातील महत्त्वाचा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.